चला पेंडिंगचा निकाल सरदार भाऊ आणि सगळ्या मंडळींनी बघून सामना घोषित केलेला धन्यवाद. चला घ्या, दोघांना बक्षीस द्या, दोघं पावते घेऊन या.
चला सामन्याला पावती घेऊन या. हा गुलाल पंचा दोन्ही गाड्यांना गुलाल द्या, सामना दिला त्यांचा.
आणि श्री श्री गणेश प्रसन्न क्रिशातुल भगत धाकटा खांदा यांच्याकडून ड्रायव्हरला 5000 आणि अमोल शेरे ड्रायव्हरला 5000.
गाडी आली बघा, सुंदर गाडी पळते.
500 रुपये.
राजानी संजयाची गाडी.
अतुल शेठ भगत, अमोल शेठ भगत.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
अमोल शेठ भगत आणि अतुल शेठ भगत यांच्यावरून ज्ञानी ड्रायव्हरला 5000 रुपये चालले आणि समालोचक करताना 500 रुपये. धन्यवाद.
दुसऱ्यांदा बिंजोरच्या गुलालाचे मानकरी एकवीराय प्रसन्न बारक्या शेठ पाटील यक्सल.
गाडी बघा पायथ्यावर लक्ष द्या.
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
अरे गणपत ड्रायव्हर, गणपत ड्रायव्हर,
आता गाड्या पटकन येतील. गाड्या पटकन येतील बघा.
गणपत ड्रायव्हर.
दुसऱ्या बिंदोरचे गुलालाचे मानकरी एकविराय प्रसन्न बारकेश शेठ पाटील एक्सलकरांचा घरचा सास पाहिला. संजय आणि राजा पुन्हा एकदा बाजी मारली. बारकेश शेठ पाटील आपला पुन्हा.